आज मी खूप दिवसांनी कन्नडला गेलो होतो भाऊ, पण ज्या कामासाठी गेलो होतो तेच काम झालं नाही. जय शिवराय पब्लिक, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या मिनी व्लॉग मध्ये. आज आपल्याला सकाळी सकाळीच कुलदीप सरचा कॉल आला होता, म्हणे आपल्याला कन्नडला जायचे. म्हणलं कशाला रे? म्हणे चायला पंचायत समितीत काम आहे, तेवढं करून ये. म्हणलं हा बाबा, तुम्ही काय आता ग्रामपंचायतचे कार्यकर्ते ते, चला मग काय तरी. प्लॅटिना घेतली, निघलो भाऊ कन्नडच्या दिशेने. आणि गाडीला जो हिरवा डबा केला होता तो आपल्याला टोल नाक्यावर एका जणाला द्यायचा होता बरं का, तेवढा दिला ना आलो भाऊ मग कारखान्यावर. आणि इथं आपल्याला पेट्रोल टाकायचं होतं, पेट्रोल वगैरे घेतलं टाकून आणि डायरेक्ट कन्नडमध्ये रॉयल एंट्री घेतली भाऊ. आता कन्नडवाल्यांना तुम्ही सांगायचं आपला हा व्हिडिओ कोण कोण कन्नडमधून बघतोय. जर आपले कन्नडवाले असेल तर त्यांनी सगळ्यांनी हॅशटॅग आपलं कन्नड कमेंट्स मध्ये लावून टाकायचे आणि एकदम राडाच करून टाकायचं. कन्नडला आपण यासाठी आलो होतो की कुलदीप सरची जी हाजरी ती आपल्याला पंचायत समितीमध्ये जमा करायची होती, पण इथं आल्यावर कळलं आज तर बकरीची सुट्टी आहे. मग काय थोडं एकमेकांवर चिरका चिरकी केली ना अमोल सरच्या आणि महेश सरच्या रूमवर आलो. त्यांच्या रूमवर गेलो पण ते रूमवर काही नव्हते भाऊ, पोरं लॅबमध्ये अभ्यास करीत होते. मग त्यांना लॅबमधून घेऊन आलो. म्हणलं काय 15 दिवसापून काही भेट नाही गाठ नाही, गप्पा वगैरे मारू.
अभ्यास करणार आहे, मोबाईल काय पोरलाय इकडे बाय, अभ्यास कर ना तू. काय अभ्यास अभ्यास कर ना भाऊ. अरे कुलदीप पाय नाही झोपेल होते नाही. हा कुठून आले, कधी आले लॅब मधून? हा कशाला पाठवले तुम्हाला कन्नडला? अरे महेश, कन्नडला कशाला?
महेश सरला आणि अमोल सरला परत लॅबवर सोडलं भो. त्यांना म्हणलं जसा अभ्यास करवले तसंच करा भो, लवकरच गुलाल आपलाच आहे. मग काय त्यांना सोडलं, निघलो घराकडं. आणि तुमच्यातले भरपूर सारे लोक रील्स पाहता पण फॉलो नाही करत, तेवढं फॉलो पण करून टाका. मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.